नमस्कार मित्रांनो, एक नवीन दिवस, एक नवीन सकाळ. तर अं, आज संडे आहे. ऑफकोर्स तुम्हाला माहिती असेल की मी सुट्टीवर असतो या टायमाला. हे बघा, त्रिशा इथं झोपलेले आहे. तर त्रिशा आत्ता काय उठणार नाही. आता बाहेर अं, त्रिशा मा- त्रिशाची मम्मी बाहेर काम करते, तर फुकट आपण आवाज देऊ, हिची जरा मजा घेऊ. त्रिशा, ए ए त्रिशा.
ती उठून बसला उगाचच, इथं माझे सगळे काम राहिले. उठली का?
हा हा, उठली. ए उठली ती. आई उठली आणि इकडं तिकडं अशी बघते, अशी बघते.
कशाला उठवून ठेवली अहो? घरातले सगळे काम राहिले, तिथं धुणं तसं पडले, भांडी अशीच पडले.
आये.
पोरगी झोपली ना.
मामा.
नका की उठू, गप्पा की.
ए मामा.
आठवण केलं म्हणजे
त्रिशा, अरे का दिव्या तुला कळत नाही? रात्रभर जागे आहे, याचा अर्थ ती उठल का? हिला मी सांगतो तर ती.
मग तुम्ही एवढं मोठे मोठे आवाज दिल्यावर उठून बसली ती.
त्रिशा.
तो का?
ए मामा, हे बघा किती चिडायला लागली, इडी झाली.
नका उठू, माझं काम राहिले.
तिला खोकला लागलाय आणि आज रविवार आहे, तर सगळे दवाखाना बंद आहे त्याच्यामुळे.
तिला जेवण वगैरे चारलंय, दूध पाजलंय, तिला झोपवली.
हे बघा. हम्म, हे बघा, हिचे काम चालू आहेत आत्ताशी, कामं चालू आहेत हिची. भांडे झाले आहेत, कपडे धुवायचे आहेत. हे बघा.
तुमच्या मग मला उशीर
शेवची भाजी केली.
माझी
शेवची भाजी मला बिलकुल नाही आवडती. हा.
कधीच काम होत असतात, तुमच्यामुळे मला उशीर झाला.
हा, आज रविवार आहे, तर मी तिला पोहे वगैरे बनवायला सांगितलेले. पोहेचा शॉर्ट व्हिडिओ पडेल आपल्या युट्यूब चॅनलला, ते पण बघा. आणि हे बघा इथं हे असे करते. चला, त्रिशाला उठवायला चाललोय.
नका ना.
उठवतो ना.
नका उठू, झोपू द्या तिला.
शांतपणा नको करू जास्त तू.
ती उठून बसली ना, तुम्ही घेऊन बसायचं तिला, मला काय नाही माहिती.
कोण घेत आहे?
दोन तीन तास तुम्ही घेऊन.
मी चाललो झोपायला. त्रिशा.
तो का?
बरं चला, आता हिला नको जास्त सतवायला. टी व्ही बंद आहे. हे बघा, आता नाश्ता वगैरे झाला आहे. हा कराड आहे तसा पडला आहे. कपडे वगैरे काय नाही धुतलेले. हे जे कामच चालू आहेत. चला, बाय बाय.